श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, गुप्त नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि या गुप्त नवरात्रीमध्ये आपल्याला लवंगांचा एक उपाय करायचा आहे. आता दहा तारखेपासून ते अठरा तारखेपर्यंत ही जी गुप्त नवरात्र आहे तर ती साजरी केली जाणार आहे. माघ महिन्यामध्ये जी नवरात्र येते तर त्याला गुप्त नवरात्र म्हणतात. आषाढ महिन्यामध्ये जी नवरात्र येते त्याला सुद्धा गुप्त नवरात्र म्हणतात आणि त्यानंतर चैत्र महिन्यात जी नवरात्र येते त्याला चैत्र न नवरात्र म्हणतात आणि त्यानंतर शारदीय नवरात्र. ह्या ज्या नवरात्री असतात या चार नवरात्री वर्षामध्ये असतात. दोन गुप्त असतात आणि दोन दृश्य स्वरूपात असतात. तर यामध्ये देवीच्या नऊ रूपांची सेवा केली जाते, देवीच्या नऊ रूपांची गुप्तपणे पूजा केली जाते आणि प्रकट स्वरूपातल्या ज्या नवरात्री असतात तर त्यामध्ये प्रकट स्वरूपामध्ये देवीची सेवा केली जाते. तर बघा, तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की लवंग ज्या असतात तर त्या माता लक्ष्मीला, माता दुर्गेला अतिशय प्रिय असतात. तर आपल्याला एक लवंगांचा उपाय करायचा आहे. आता बघा, नवरात्रीमध्ये कोणतेही उपाय तुम्ही कधीही करू शकतात. म्हणजे आता मागे जी नवरात्र होऊन गेली त्यामध्ये जे काही उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे ते उपायसुद्धा तुम्ही आता या नवरात्रीमध्ये करू शकतात आणि त्यानंतर आता पुढे सुद्धा नवरात्रीतील तर हे उपाय तुम्ही पुढच्या नवरात्रीमध्ये सुद्धा करू शकतात, कोणत्याही दिवशी करू शकतात. तर आता आपल्याला लवंगांचा एक उपाय करायचा आहे. तर कशासाठी? आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात तर त्या इच्छापूर्तीसाठी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा यावा, पण तो पैसा आपल्या घरात येतो पण तो टिकत नाही, तो पैसा स्थिर राहावा, जी काही अदृश्य लक्ष्मी आहे तर ती आपल्याला प्राप्त व्हावी, जी काही अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती सुद्धा आपल्याला प्राप्त व्हावी. आणि माता लक्ष्मी ह्या खूप चंचल असतात तर त्यांचा जो चंचलपणा आहे तर तो आपल्या घरामध्ये स्थिर राहावा, माता लक्ष्मीने आपलं घर सोडून कधीच कुठेच जाऊ नये, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला अनुभव येईल की आपल्या घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर झालेल्या असतील आणि त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे पण ती इच्छा पूर्ण होत नाही तर ती इच्छासुद्धा पूर्ण झालेली असेल. आणि त्याचबरोबर मेन म्हणजे आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत तर त्या निगेटिव्ह एनर्जीसुद्धा संपलेल्या असतील. ज्यावेळेस या निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात असतात ना तर त्यावेळेस आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबलेली असते, त्यामुळे या निगेटिव्ह एनर्जीसुद्धा संपून जातील. तर उपाय काय करायचा आहे बघा, सात लवंग घ्यायच्या आहेत. लवंग घेताना त्या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या वगैरे अशा घ्यायच्या नाहीत, त्याचा कोणताही फायदा आपल्याला मिळत नाही, उलट त्याचे जे दुष्परिणाम असतात तर तेच आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे लवंग बघून घ्यायच्या. लवंगांच्या पुढे जे फूल असतं बघा तर अख्खी सगट फुलवाले लवंग आपल्याला घ्यायचे आहेत. सात घ्या, पाच घ्या किंवा नऊ तुम्ही घेऊ शकतात. नऊ घेतले तर अतिशय उत्तम राहील.
त्यानंतर एक गुलाबाचं फूल आपल्याला लागणार आहे. गुलाबाचं फूल जे असतं तर ते माता लक्ष्मीला, माता दुर्गेला अतिशय प्रिय असतं. तर त्यामुळे शक्य असेल ना तर एक गुलाबाचं फूल किंवा गुलाबाची पाकळी तुमच्या इच्छाने जमेल तर आवर्जून आवर्जून आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. आता उपाय कधी करायचा? दिवसभरात कधी करा, संध्याकाळी करा, फक्त दुपारी बारा ते चारच्या दरम्यान करू नका. सकाळी बाराच्या आत करा किंवा संध्याकाळी चार नंतर तुम्ही कधीही करू शकता. या अठरा फेब्रुवारीपर्यंत, दहा ते अठरा फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्ही या कालावधीमध्ये हा जो उपाय तो करू शकता. काय करायचं आहे? देवीसमोर बसायचं आहे, म्हणजेच आपलं जे देवघर असतं ना तर त्या देवघरासमोर बसायचं आहे, आसन टाकायचं, आसनावरती बसायचं, तुपाचा दिवा लावायचा, छान अगरबत्ती लावायची. आपल्या घरामध्ये जो कुलदेवीचा टाक असतो, कुलदेवीची मूर्ती असते ना, तर तिथे तुम्हाला हे जे फूल आपण घेतलेलं आहे आणि लवंगा ज्या घेतलेल्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातात धरायच्या आहेत. उजव्या हातात धरल्यानंतर तुम्हाला त्यावरती एक सेवा करायची आहे. कोणती? तर सिद्ध कुंजिका स्तोत्रमची सेवा करायची आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्रमची सेवा झाल्यानंतर तुम्हाला हे जे लवंग आणि जे फूल आहे तर ते ते मला देवीच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे. देवीच्या चरणांजवळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे. घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या संपू दे, घरामध्ये नेहमी धन धान्य सुख संपत्ती ही भरलेली असू दे, अशा पद्धतीने देवीला प्रार्थना करायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आता कुलदेवीचा टाक असेल तर कुलदेवीच्या चरणांजवळ अर्पण करा. आता कुलदेवीचा टाक नाही आहे, फोटो नाही आहे, मूर्ती नाही तर लक्ष्मी मातेचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिच्या चरणांजवळ तुम्ही अर्पण करू शकता. आता ते सुद्धा नाही आहे तर एक सुपारी घ्या, सुपारी स्वरूप ते लक्ष्मी किंवा कुलदेवी मानून ती तिथे तुम्ही हे जे उपाय आहे तो करू शकता. तर आता हे सर्व झाल्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. लाल कलरचा कपडा घेतल्यानंतर ते फूल आणि ज्या लवंग आहेत तर त्या लाल कलरच्या कपड्यात बांधायच्या. लाल कलरच्या कपड्यात बांधल्यानंतर याची छान घट्ट पोटली तयार करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर जो आपला दरवाजा असतो ना तर त्या मुख्य दरवाजाच्या बरोबर बाहेरच्या साईडला तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती टांगायची आहे. अगदी व्यवस्थितपणे टांगायची. आणि ही कशासाठी तर बाहेरच्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत तर त्या घरात येऊ नये, त्याचबरोबर माता लक्ष्मीने त्या लवंगाच्या आणि फुलाच्या वासाने आपल्या घराकडे यावं यासाठी आपल्याला ही जी पोटली आहे तर ती आपल्या मुख्य दरवाजाला टांगायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो लवंगांचा उपाय आहे करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा, याचे अनुभव तुम्हाला येतील. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, बघा याचे अनुभव नक्कीच तुम्हाला येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया एका एका अच्छा छान छान नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.